ही सर्व कबाडवाडीकर मित्रमंडळ लहान असल्यापासून सर्व आमची मैत्री आहे. हे विनाकारण तुम्ही आता जे विचारताय जातीवाद, हे आमचं रक्ताच्या पलीकडची नाती आहेत. ह्या सर्व महिला असेल, तरुण असेल, आमचा कुठलाही घरगुती कार्यक्रम असेल, आजचा नाही, गेल्या 10-15 वर्षापासून प्रत्येक त्या ठिकाणी सहभागी होतात. आमचे चुलते असतील, आमचे सर्व इथं आमचं घर आहे, म्हणजे आम्ही कबाडवाडीचे रहिवासी आहे. आणि एक गावचा उमेदवार म्हणून खऱ्या अर्थाने सर्व तरुण मुलं असतील, सर्व महिला माता भगिनी असतील, त्या भक्कमपणे आमच्या माईच्या मागे उभे राहतील. आणि तुम्ही म्हणले तसे 70-75% जास्त मतदान इथं कबाडवाडीकर आम्हाला करतील, हा आमचा विश्वास आहे. कारण की आजपर्यंत जे काही गोष्टी घडतात प्रत्येका सुखदुःखात आम्ही आहे. आम्हाला कधी म्हणजे अशा गोष्टी कळती पण नाही. हे जे बाकीची लोक
बोला बोलत राहा.
बाकीची लोक जे काय असं पेरत असेल ते आम्हाला माहीत नाही. पण त्या ठिकाणी कॉलेज जीवनापासून मी पुण्याला कॉलेजला होतो, इथं जुन्नरला कॉलेजला होतो, शंकरराव शाळेत होतो, तेव्हापासूनचे आमचे अनेक हे मित्रपरिवार जोडलेला आहे. काही एकमेकाच्या आडीनडीत त्या ठिकाणी रात्री 12 वाजता कोणाचा फोन आला तर सर्वच मित्रमंडळ जातो. त्या ठिकाणी मागील काळामध्ये सुद्धा भरपूर असं स्वागत सर्वांनी माईचं केलं. त्यामुळे निश्चित आम्हाला एक विश्वास आहे का या संदीप भाऊ का एक कबाडवाडीत नाही तर संपूर्ण जी गाव आहे, पिंपळगाव सिद्धनाथ असेल, त्या ठिकाणी माणिकडोह असेल, खामगाव असेल, बारव असेल किंवा संपूर्ण पश्चिम विभाग वरचा असेल, सर्व त्या ठिकाणी जनता मोठ्या संख्येने पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरच्या मताने माईला निवडून देतील, हा आम्हाला सर्व तरुणांना त्या निमित्ताने विश्वास आहे. आणि आज बोल.
नाही नाही, वारसा म्हणजे सगळं तुम्हालाच पाहिजे, लांडे घराणं पाहिजे असं विरोधक सातत्याने प्रचार सभेमध्ये बोलतायत, काय सांगाल त्यांना?
असं अजिबात नाही संदीप भाऊ. ज्यावेळेस साहेब जिल्हा परिषदचे सदस्य झाले, अध्यक्ष झाले, त्यानंतरच्या काळामध्ये आपण पाहिले मोरे साहेब का त्या निमित्ताने भाऊसाहेब देवाडे असतील सदस्य होते, त्यानंतर आमच्या सुरेखाताई मुंडे सदस्य झाले होत्या, त्यामध्ये कावा गागरे असतील, गांजे साहेब असतील, म्हणजे असे अनेक कावा गागरे सारख्याला एका साध्या कार्यकर्त्याला तेव्हा लांडे साहेबांनी संधी दिली होती. तेव्हा सुद्धा मग आमच्या घरात उमेदवार होते ना, पण ठीक आहे, त्यावेळेस बाबा विचार केला ना आम्ही का दुसऱ्यांना संधी दिली पाहिजे, त्या निमित्ताने त्या सर्वांना आम्ही संधी दिली. आधी तळपेताई होत्या, पण ह्यावेळेस कुठेतरी सर्व महिला असतील, सर्व मतदारसंघातील लोकांचा एक हे आग्रह आला का माई सरपंच म्हणून चांगलं काम करते, त्या निमित्ताने तिला कुठेतरी आपण पुढे केलं पाहिजे. साहेबांच्या पाठोपाठ चांगलं काम, एक उच्च शिक्षित आहे, आता तिचं MSW झालेलं आहे, पुढे PhD ती करणार आहे, तर मग एक चांगलं प्रशासनाचं तिला नॉलेज आहे आणि हुशार आहे, त्यामुळे चांगलं त्या निमित्ताने काम करेल. का काही गोष्टी पप्पांकडून काही राहून गेल्या असेल मतदारसंघातल्या विकासातल्या, तर ती पुढे येऊन चांगल्या त्या प्रश्न सोडवेल. त्याच्यासाठी ही जनतेची मागणी आहे, म्हणजे आम्ही उभं केलेलं नाही महिला, ही संपूर्ण भागातील महिला असतील. मागील आपण पाहताय सर्व का 3-4 वर्षापासून ती संपूर्ण मतदारसंघात फिरत असताना सर्व महिलांचं एक अटॅचमेंट, म्हणजे एक घरातलीच आमची मुलगी आहे. आता या सर्व माता त्यांना विचारा, ती एक माझी मुलगी आहे, माझी बहीण आहे, अशी नाती खऱ्या अर्थाने तिनं जिथं जिथं जाईल संदीप भाऊ, मोरे साहेब, काका तयार केलेली आहे.
म्हणजे एक रक्ताच्या पलीकडची आमची माणुसकीची, आपुलकीची, प्रेमाची ही नाती आहे आणि ही कधी तुटणार नाही. आणि राजकारण आलंय म्हणून आमचं कुटुंब कधीच उभं राहिलेलं नाही. प्रत्येक दुःखात सुखात आम्ही त्या निमित्ताने या कबाडवाडीकरांच्या उभा आहे आणि आम्ही सुद्धा एक अभिमान वाटतो आम्हाला का आम्ही सुद्धा एक कबाडवाडीकर आहे, कारण की आमचं घर इथं आहे, आमचे चुलते असतील, आमचं सर्व मंडळी या ठिकाणी राहतात. त्यामुळे निश्चितच संपूर्ण भागातली जी आपली 50-54 गावं आहेत, प्रत्येक गाव असं एक गाव सुद्धा जाणार नाही की जिथं आपल्या माईला लीड भेटणार नाही. प्रत्येक गावातून लीड भेटेल आणि पुणे जिल्ह्यात सर्वात, परत एकदा सांगतो मी, पुणे जिल्ह्यात सर्वात जास्त मतांनी माई निवडून येईल.
तुमच्या सोबत तर आता सगळे, आता तुमच्यासोबत कोणी नेते तर दिसत नाही, विरोधकांच्या सोबत अनेक नेते आहेत. मग मी प्रश्न त्यांना विचारला होता, परंतु मग याचा कुठं तोटा होतोय असं वाटत नाही का?
नेत्यांचा विषय संदीप भाऊ, आता थोडं हे तिकिटाचं थोडं प्रॉब्लेम चालू आहे, तर तिकीट कोणाला भेटते, त्यामुळे नेते मंडळी सावध भूमिकेत काय काय असतात का बाबा, त्या ठिकाणी एकदा पक्षाची उमेदवारी जाहीर झाली की ती सर्व मंडळी हळूहळू अटॅच होतात. सर्व नेते मंडळी जे असतील तुम्ही म्हणले तसे आमच्या सुद्धा संपर्कात आहेत, आम्हाला फोन करतात का हे बाबा हे समोरचे व्यक्ती असं असं करतात, आम्ही तुमच्या संपर्कात आहे, आम्ही माईला मदत करणार आहे, असं सर्व फोनद्वारे आमच्या संपर्कात आहे. जेव्हा इलेक्शन लागेल, चित्र स्पष्ट होईल, तेव्हा तुम्हाला सगळे लोक आमच्यासोबत दिसतील. आणि पहिल्यापासून आमच्या लांडे कुटुंबाने पुढारी असेल, ह्या सर्व गोष्टी असेल, नेते असेल, याच्यापेक्षा जनसामान्य जनता हे आम्ही पहिल्यापासून जोपासलेलं आहे. कारण की तुम्ही पाहता आता दशक्रिया लग्न ह्या निमित्ताने आता इलेक्शनमध्ये होतं, ते भरपूर लोक गर्दी करतात, पण आम्ही सातत्याने 25 वर्ष त्यांच्या प्रत्येकाच्या सुखदुःखात आहे. आता साहेबांना सुद्धा दोनदाच संधी मिळालेली आहे त्या निमित्ताने, 2002ला, त्याच्यानंतर 2017ला मिळाली. 17चं इलेक्शन झालं, 19ला कोरोना आला, 3 वर्ष कोरोनात गेली. म्हणजे एक 7-7.5 वर्षाच्या काळात त्यांनी भरपूर असं कामं केली. पद 7.5-8 वर्ष भेटलं असेल, पण 25 वर्ष जनतेच्या पूर्ण सेवेत आहे, कधी थांबले नाही. आता मोरे साहेब आपण पाहिलं 2021ला प्रशासक लागलेला आहे, आता त्याच्यानंतर 3, 3.5, 4 वर्ष होत आले, निवडणूकच नाहीत, पण आम्ही कधी घरी थांबलो नाही. जिथं आवाज देईल तिथं हाक द्यायचं काम केलेलं आहे. रात्री बेरात्री कधी पण त्या ठिकाणी आवाज दिला तर प्रत्येकाच्या मागे आम्ही भक्कमपणे उभं राहिलेलो आहे. आणि इथून पुढे सुद्धा राजकारण नाही, राजकारण आता हे एक महिन्याच्या आत मोरे साहेब निवडणुका संपतील, पण त्याच्याही नंतर खरी जबाबदारी माईची असणार आहे. ह्या सर्व लोकांच्या अपेक्षा एक बाबा सगळ्यांना वाटते, सर्व माझ्या तरुण मित्रांना वाटते की ही मुलगी आपल्या गावासाठी, आमच्या भागासाठी काहीतरी चांगलं करेल आणि निश्चित ती केल्याशिवाय राहणार नाही, याचा विश्वास मला आहे.
देवराम लांडे यांनी फक्त म्हणजे पिठाच्या गिरणी वगैरे वाटल्या, बाकी काही विकास कामं केली नाही असं विरोधक म्हणताय.
नाही नाही संदीप भाऊ, का झेडपीचं जे सदस्यपद असतं त्याला सुद्धा मर्यादा आहेत. वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, 3 लाखाचे रस्ते असतील, समाज मंदिर असेल, छोटे मोठे आरोग्याचे उपकेंद्र दुरुस्ती असतील, ह्या याला मर्यादा आहे. आता तुम्ही म्हणले हा पाडळी ते आपला कबाडवाडी ते नाणेघाटाचा रोड आहे, हा PWDच्या अंडर आहे. त्याच्यासाठी काम करताना आपल्याला आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, या सर्वांची मदत घ्यायला लागणार आहे. जी मोठी मोठी कोट्यवधीची कामं येतात त्याच्यासाठी आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, यांची आपल्याला मदत घ्यावी लागणार आहे. आणि जी जिल्हा परिषदची बाबा पाण्याच्या टाक्या असतील, 3-3 लाखाचे, 5-5 लाखाचे रस्ते असतील, समाज मंदिर असतील, पीठगिरण असेल, ताडपत्री असेल किंवा कृषीचं साहित्य असेल, हे पुणे जिल्ह्यात कोणी वाटलं नसेल एवढं आम्ही वाटले. हे तुम्ही सर्वांना म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे, मोठे मोठे कार्यक्रम झालेत, हजारोच्या संख्येने आम्ही ते वाटले. म्हणजे जे झेडपी सदस्याचं काम होतं त्यांनी 100% साहेबांनी न्याय दिलाय आणि विकास कामं करत करत असताना लोकांचं सुख दुःख हे सर्वात महत्त्वाचं त्यांनी जोपासलं.
तर राष्ट्रवादीचे जे काही पुढारी असतील किंवा अतुल बेनके यांचे जवळचे सहकारी असतील, त्यांचा तुम्हाला काय विरोध आहे?
आता विरोध प्रत्येकाची मानसिकता असते संदीप भाऊ, का का विरोध करावा? शेवटी हे बघा, आमचं उद्देश एकच आहे का सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. आपलं उद्दिष्ट सगळ्यांचं एकच आहे, ज्या भागातील सर्व पुढारी असतील, नेते असतील, आपल्या भागाचा त्या निमित्ताने एक संघ बांधून चांगला आपण पुढं भागाला घेऊन गेलं पाहिजे, हे प्रत्येकाने धरलं पाहिजे. आता शेवटी काय होतं राजकारणामध्ये, नेता वर खाली, बाबा हा नेता वर चढ होतोय, तो खाली जातोय, त्यामुळे ते प्रत्येक ठिकाणी आपल्याकडेच नाही, प्रत्येक ठिकाणी ते वादिवाद हा थोडाफार प्रत्येक आपण पाहतो. आता आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आडगट आहे, प्रत्येक ठिकाणी थोडी कुरघोडी ही प्रत्येक नेत्यांची चाललेलीच आहे.
मला असं माहिती मिळाली का तुम्ही अतुल बेनके यांच्याकडे तिकीट मागायला किंवा चर्चा करायला गेलो होतात. खाली जे इथले जे अजिंक्य घोलप आहेत तर त्यांना तुम्ही एक्सेप्ट करायला तयार होतात, परंतु अजिंक्य घोलप म्हणाले की मला देवराम लांडेच्या सोबत म्हणजे खाली पंचायत समितीला मी निवडणूक लढवणार नाही, खरं आहे का?
नाही, त्याची मला माहिती नाही आहे, पण त्या ठिकाणी आम्ही सांगितलेलं आहे वरिष्ठांना सुद्धा आणि तालुक्यातील वरिष्ठांना सुद्धा सांगितलं आहे, त्या उमेदवारी मिळाल्यानंतर तुम्ही जो उमेदवार देईल त्याला आम्ही सोबत घेऊन त्या ठिकाणी नक्कीच इकडे जे सर्व सीट आहेत ते आम्ही आपल्या पक्षाचे आणण्याचा प्रयत्न करू. असं व्यक्तीला कुठला विरोध नाही आमचा.
म्हणजे तुम्ही तुमच्या खालोखाल समजा पंचायत समितीचे उमेदवार त्या नीलम वायळा असली तरी चालेल.
पक्षांनी संधी दिली, आता तो सर्वस्व अधिकार अतुल शेठ बेनके साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, आता म्हणजे अजून ते काही निर्णय झालेले नाही, जे वरिष्ठचा निर्णय येईल त्याच्यानुसार आपण काम करू. म्हणजे आता सध्या तर काही उमेदवारी कोणाला जाहीर नाही, आम्हाला पण नाही आणि समोरच्यांना पण नाही, पण जसं तो निर्णय येईल त्या निमित्ताने मग सर्व वरिष्ठांशी असेल चर्चा करून त्याबाबत निर्णय घेतला जाईल.
तुमच्या वडिलांच्या बाबत काही जुने वगैरे व्हिडिओचे मीम्स तयार केले जातात किंवा खाली कमेंट करून म्हणजे देवराम सखाराम लांडे, तुमच्या वडिलांच्या वडिला सखाराम लांडे नावाने अकाउंट भरपूर ओपन झालेली आहेत, त्याच्यावरून असली कमेंट केल्या जातात, काय विषय तो?
नाही नाही, हे बघा संदीप भाऊ, त्याचा सुद्धा आम्ही मोरे साहेब हे माहिती घेतलेली आहे. तर मोरे मिसळला 5-6 जण बसलेले असतात, खोटी काहीतरी अकाउंट तयार केली आणि तिथून कमेंट करत असतात. जेवढं तुम्ही आम्हाला वाईट म्हणाल तेवढं आम्ही जास्त मताने निवडतो. शेवटी हा का जे माणूस आहे का एक मर्यादा असते राजकारणामध्ये. आता आम्हाला सुद्धा आमचं निदर्शनात आलेलं आहे का यूट्यूबला अनेक अशी खोटी अकाउंट तयार केली आहे. आता आमचे नांगरे गुरुजी आहेत, त्यांच्या मिसेसच्या नावाने एक अकाउंट तयार केले आहे. म्हणजे एवढ्या खालच्या महिलांच्या नावाने अकाउंट तयार करून त्याच्यावर अश्लील असे कमेंट हे लोक करतात. आणि ती कोण आहे ते मोरे मिसळमध्ये बस तरी 4-5 जण आहेत. योग्य वेळी मी तुम्हाला नावं सांगेल, ते माहिती आम्ही घेतलेली आहे, ते ट्रेसला आम्ही अकाउंट टाकलीत. हे आपले प्रमुख प्रमुख पक्ष आहेत, त्यामध्ये आता आपले शरद पवार साहेब असतील, त्यांचा वारसा सुप्रियाताई चालवतात, अजितदादा पवार चालवतात, सुनेत्राताई पवार आहेत, पार्थ पवार आहेत. त्या बाजूला दुसरीकडे विचार केला तर एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांच्यानंतर श्रीकांत शिंदे साहेब आहेत. त्यानंतर काँग्रेसचा विचार केला का आपले राजीवजी गांधी होते, राहुल गांधी आहेत, प्रियंका गांधी आहेत, सोनिया गांधी आहेत. म्हणजे असं एक सुद्धा पक्ष नाही की जे पक्षाला त्या निमित्तानं आहे. आणि या तुम्हाला पक्षाच्या पुढचं या घराण्याशाहीचा आरोप करतात त्यांच्या पुढचं मला म्हणायचं आहे का घराण्याशाहीपेक्षा काम करणारी शाही, लोक जे काम करतात त्यांना निवडून देतात. म्हणजे असं अनेक वेळा आपण पाहिले का दिग्गज लोकांना पराभव त्या निमित्ताने स्वीकारायला लागला. याचंच उदाहरण आपलं संगमनेर तालुक्यातली थोरात साहेब, आमदारकीला त्यांचा खताळ साहेबांनी पराभव केला, पण त्याच जोमाने आता पुन्हा आमच्या मैथिलीताई म्हणजे त्यांचे भाचे तांबे त्या उभ्या राहिल्या, त्या 16,000पेक्षा जास्त फरकाने निवडून आल्या. म्हणजे घराणेशाहीपेक्षा जी लोक काम करतात, माणसामध्ये राहतात. आता नारायण राणे आहेत, त्यांचे दोन्ही मुलं आहेत, काही वेळेस त्यांना अपयश आलं ना. आता आपल्या तालुक्याचं समजा उदाहरण घ्यायचं झालं तर सत्यशील दादा शेरकर आहेत, निवृत्ती शेठ शेरकरांनंतर सोपन शेठ आहेत, त्याच्यानंतर सत्यशील दादा आहेत. म्हणजे असं संजयजी काळे साहेब आहेत, शिवाजी काळे साहेब आहेत, वल्लभ शेठ बेनके साहेब आहेत, अतुल दादा आहेत. म्हणजे ही मंडळी सगळी आपल्या बाबा जे म्हणजे आपले जे पूर्वज होते त्यांनी आपली जबाबदारी टाकली, त्याच्यानंतर त्यांनी पार पाडलेली आहे. अतुल शेठ बेनके साहेब असतील, 2014ला अतुल दादांचा पराभव झाला, पण त्यांनी सगळं आत्मपरीक्षण केलं, पुन्हा जोमाने उभे राहिले, जनतेत गेले, 19ला पुन्हा आमदार झाले. म्हणजे या ठिकाणी घराणेशाहीपेक्षा माणसांमध्ये जाऊन आपण जे लोक हे दाखवतो, काम करणारी शाही, त्याच्यावर सगळं पुढचं ठरलेलं आहे.
देवराम लांडे कार्यकर्त्याला मोठं करत नाही असं बी आरोप होतो.
केलं ना, सुरेखाताई मुंडे असतील, कावाजी गागरे असतील, राजू बोराडे असतील, भाऊसाहेब देवाडे असतील, यावेळेस ते साहेबांनी त्यांचं काम केलंच ना. कार्यकर्त्याला अनेक मोठं केलं, पण त्या ठिकाणी कार्यकर्त्याला मोठं करत असताना कार्यकर्त्याची उंची असं वाटतं की अजून आपण उंच गेलं पाहिजे, त्यामुळे थोडाफार विरोध होतो, पण काय हरकत नाही. जनसामान्य माणसं ही आमच्या लांडे कुटुंबांच्या सोबत आहे आणि निश्चित आम्हाला पुन्हा एकदा मी सांगतो, आम्हाला विश्वास आहे का माई जुन्नरच नाही तर पुणे जिल्ह्यात सर्वात जास्त मतांनी निवडून येईल.